अची गावात तर साप होता ना काही तो. हा तुझं मला सापच दिसतात. दुसरा साप झाले हो. नवीन गाणं सॉंग येणार आहे आमचं लवकर. Hi guys, welcome to Hi guys, welcome to my new blog. तर आता मी चाललोय, मी आणि आद्या बंधाऱ्यावर. आणि म्हणजे थोडा ब्लॉग नाही केला कारण की मी गाडी चालवतो होतो. तर बाईला गाडी दिली. कमेंट चालू होती ना मला आता परत कमेंट चालू आहे. आणि धन्यवाद, एक व्हिडिओ व्हायरलला गेली म्हणजे फोर्टी फाय के वगैरे शॉर्ट्सच गेले म्हणजे जाऊ दे. त्याच्यावर कमेंट चालू आहेत सध्या खूप. प्रत्येक कमेंटला रिप्लाय देतो मी. इकडे जाता का सर काय विषय बघायला?
काय नाही तिकडे.
काहीच नाही का? मस्त. आम्ही खूप तिथे येऊन गेलोय. माऊलीचा प्लॅन चालू आहे पण त्यानंतर वस्ती जाणार आहे. आणि वस्ती कारण की मी थोडा आजारी आहे, मग वस्ती का माझ्याकडे होणार नाही.
वरत बघायला लागेल.
मग तो बघायला कारण आपल्या तिकडे पाणी प्यायला लागतं ना तिकडचं, आपल्या माऊलीकडचा पाणी गोड लागतो, पण घरी आल्या आजारी होतो ना माणूस, म्हणजे पाणी चेंज होतो ना म्हणून. तुम्हाला मी सोडतो. फायनल पोहोचलो मी. आम्ही हात अडवून चढवायचे. हा उतरू का रे? इथून जाऊ का?
हम्म, इथून उतर चढायचं.
हळू या. शूटला आलोय, म्हणजे याला शूट करायचे. चला इथून चढवशील मग मला पळू दे. ऐक ऐक ऐक, पायाला झाला एक बोला मला.
फायनली आलो.
पोहोचलो. चला पाणी बघायचे किती आलंय तो.
घाबरता इथे.
खायला वाढले रे.
आणि कसं वाटलं?
पण खाली जाऊ दुसरं काय नाही. मस्त. आधी पाणी कमी होता आणि आता किती वाढलंय. साप वाढलाय, गिरडा का वाढलाय.
नाही, ते बारका आहे ना.
हा त्याच्यामध्ये चाललाय काहीतरी. खायला इथं पाणी आलंय.
तुला काय सांगतो, पाणी जाम वाढलं.
आधी तर पाणी नव्हतं ना, आता बघा इथून चालायचो.
अरे मला पाय झाला ती हा वल वल शेत वाढलाय तर जाऊ दे. भारीच आहे रे, मस्त नाही रे. थांब जरा, जरा हालत जाऊ दे, करत जातो खाली. पावतो का याच्यात?
त्यात राहिले बाकी.
पोवंट असेल ना पण
एक दिवस यायचा का पार्टीला इथं?
पाठीला मुशाला आलं रे इथं. आईची गावात साप होता ना का इथं. आईला साप होता साप. बाई माझी फाटलेली खराब. तिथं साप होता इथं.
साप नसता त्या पान पालट असतील.
अरे बदीर साप दिसतो ना मला तो समोर. इथं साप होता म्हणजे याच्यावर इथं डोका टाकून होता आणि अर्धा एवढा एवढा मोठा होता, एवढा एवढा मोठा. अच्छा गावात जाम करा फाटलेली, जाम खराब, जाम खराब फाटलेली. ऋतीचा कॉल येतोय, जाता ना त्याला गेला बोलायला, बोलत असेल तो.
बघ काय बोलतो.
हां चला जातो आता, बघू पुढं. आम्ही लास्ट टाइम तिकडे गेलतो. भारी जरा गाई आल्या, भारी दिसतंय. बाईचा फोटोशूट चालू आहे तर ते करू. गाई तुम्हाला साप दिसतं ना खतरनाक फाटलेली, जांभ्याकार फाटलेली, जांभ्याकार. समोर बोल आला यांनी उडी मारली ना, बोललो पालतात पळायला पण जागा नाही. भांडण भांडण. आम्ही लास्ट टाइम चालतो चिकन आणलेली, मटन चिकन. काय दुसरा अरे तिकडे थोडं जाम भारी भारी ओळ आहेत त्या साईडला तिकडे गेले तर, पण तिकडे मुसला आंबे.
दादा इकडं कुठं तिकडं
मला पण रस्ता नाही माहिती, आम्ही भुलून भुल म्हणजे भुललेलो आम्ही रस्ता. आम्ही पाच सात आठ जण होतो ना, काय वाटलं नाही. आ दोघं भुललो ना, <laughs> विषय वेगळा होता. पण एक दिवस नक्की जाऊ तुमच्यासाठी. त्या फोटो काढतो थोडाशी, मग जाऊया. व्हिडिओ शूटिंग नवीन गाणं सॉन्ग येणार आहे आमचं लवकर, न्यू सॉन्ग. मुलगी नंतर येईल, तिथं न- नंतर शूट आहे. आता फक्त मुलाचा शूट करतो चालू आहे आमचा. ती क्लासला गेले. आई गं, खतरनाक झाड दिसतात.
मग ते घरी आहे ना, बांधलेलं आहे.
शिरगावला
भाई कुठं मंदिर आहे का हो?
तिथे नाही म्हणजे.
रुद्र कोणचा बैल आहे? सशाचा का?
हम्म तो का आला फलं ना फलं तर सात आठ जणांचा एक काय कामाला फलं नाही ना काही नाही.
हा पहिले नाही ना, पहिले नाही. हो
असं भाऊच माहिती आहे ना, असं जाम फल एक विकला आता नव्वद हजार नेला तो.
हा बाप.
हो ना, मग त्या- काल पण एक बैल बघितला आम्ही याला
धावलं धावला होता पण तो पलाचा.
बटपाड्याला.
आता दुसरा आहेत ना दोन, ते पण पलतात.
हा
राशीला घरी घरी नाही
आमचा आणि आमचा घरचा आहे असं आहे ते त्याच्यापेक्षा थोडा मोठा आहे, पण कठीण कठीण पलतो
हा पण
जा रे पाहू.
न्याचा ना, द्याचा ना माझा जोड.
आणि आता जोर ना त्या सचा बोलायचा पण ते.
ते चालू आहे छोटीसा फार्म. त्याचं पांचरगिरी. <laughs> काय करतो पांचरगिरी? ना ना घेऊन अरे दोरी जास्त छोटीच आहे. गाडी मस्त घेऊन जा तिकडं. थोडं फुटला तुझा, म्हणजे पाय अटकला याच्यावर, गेलाच खाली.
बदीन शिवा.
मी सांगेल मी आणलंच नाही याला. सोडू का? फायनली चला आम्ही चाललोय फायनली घरी चाललोय. विराज पण आलाय. I think seat आपला वाकड तिकडे झालाय. It's okay, no problem. हळूहळू जाऊ दे गाडी. इव्हिनिंगला संडे जिमला पण जायची, संडे नाही इव्हिनिंगला जिमला पण जायची. आणि खूप दिवस ब्लॉग नाही आले कारण की मी आजारी होतो. पाच सहा दिवस झाले आजारी होतो, थंडी आणि ताप आलेला मला. सो समजून घ्या आणि मला खूप सपोर्ट करा. आता चाललं आहे घरी, तो तिकडनं गेला आहे, तिकडनं येतो तो. चला जाऊया. तर आमच्याकडे साप आला आहे ते जाळीचे इथं इथे इथे
बघू.
अंगावर आला ना, हळूहळू झाड आहे. आज आजचा दुसरा साप माझा, दुसरा साप आहे भाई. काम खतरनाक दिसत होता, खतरनाक.
मामा ठोका आतमधून.
जाळी आहे ना त्याच्यामुळे दिसत होत जरा जात नाही. तू नको जाऊ बाबा. हा तुझं मला सापच दिसतात. दुसरा साप झाले हो. तो बघा साप दिसतो का तुम्हाला? हा बघा एवढा मोठा आहे हो. गेला तो जाम खतरनाक. दुसरा साप आहे. जाऊ द्या, ठीक आहे, गेला तो. दहा ब्लॉग मी स्टॉप करतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.